मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. काय करते बाळा? हे बघा, आत्ताच आले मुलाला शाळेत सोडून. हे बघा कशी बसली Pranavi. Pranavi काय चाललंय? काय चाललंय? काय हाय कर सगळ्यांना. हाय का? बघा झोप आली ना तिला. आत्ता बघा मुलाला शाळेत सोडा गेली तेव्हा त्याला झोप आली होती. आता कुठे झोप गेली का? नाही झोप आली? नाही हो का? होय. फटके देऊ का? नको नको देऊ. होय. हमाला हमा बघितली का तू मगाशी येताना? बघितली ना? कसं हाकलायची कशी हम्मा कशी ओरडते? हम्मा कशी ओरडते? आणि चिऊ कशी ओरडते? चिव चिव कशी? चिव चिव. आणि माऊ कशी ओरडते? कशी ओरडते? म्याऊ. हो की नाही ओरडते का? कुत भुबू कसं ओरडतो? भू. बघा सगळ्याची ॲक्शन करते बरं का, सगळ्याची. ते जर हम्मा जर रस्त्याने चालत असले ना तरी हम्माला म्हणते, ए हम्मा हाट. आणि ती ओरडले तिला का म्हणते ओरडायचं नाही, आहे की नाही? फटके देऊ म्हणते तिला, फटके देऊ अशी म्हणते, आहे की नाही? आणि मोठ्या भावाला दादागिरी. जेवण करत नसलं ना तर घेतेच, जेवण करत नसलं ना तर हे घेते, काठी घेते आणि त्याला म्हणते जेव. तू बघा तिथे काठी खिडकीवर ती काठी घेते आणि का काय म्हणतो, म्हणते ए जेव, गप्प बस तिथं, गप्प बस, गप्प बस इथं, अशी म्हणून त्याला, हे की नाही? बस. बघा दादाला कशी बोलते तू, गप्प बस, गप्प बस. तर आपला हा Pranaviचा चॅनल आहे, हो असू दे. तर Pranaviच्या चॅनल नक्कीच सपोर्ट करा. आणि तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे मित्रांनो, माझ्या जुन्या चॅनलवरती आहे ना कमेंट आहे तिथं, कमेंट बरं का, गप ना बाळा. तर ती तो व्यक्ती वाईट कमेंट करतो जवळच सापडला मला आज, कारण की त्यांनी मला कमेंट केल्या तेव्हा तो सापडला, तेव्हा नाही सापडला म्हणजे तो लेडीज मुलीचं नाव टाकून आलेला. पण आता त्याने काय केलं की माझ्या आणि माझ्या मुलीचं मुलाचं व्हिडिओ बनवलं आहे, माझं आणि माझ्या मुलाचं, म्हणजे माझ्या मुलाचा एक व्हिडिओ होता सेपरेट आणि माझा एक. त्या मुलावरती मुलाला पण मुलाच्या ह्याच्यावरती पण कमेंट काय आली की हां आता मुलगा पण तयार झाला आहे असं म्हणला. नंतर माझ्या ह्याला माझ्या ह्याला पण कमेंट आली की तू तुम्ही इथं राहता, हां मला माहिती आहे इथे इथं राहता, म्हणजे ठिकाण ज्या ठिकाणी राहतो ना ते ठिकाण सांगितलं, कारण की तो इथंच आहे समोरच, आमच्या समोरच आहे. तर त्याला मी सकाळी मी बघितलं व्हिडिओ मोबाईल हातात घेताना असं असं म्हटलं चला बघूया म्हटलं कोण आहे. तर त्याचा एक व्हिडिओ बघितला मी बरं का, त्यांनी एक व्हिडिओ टाकला गाडीत बसलेल्याचा आणि त्याचा फेस आहे, फेस दिसतंय. तर मी समजले की ह्याला ओळखते म्हणून, मी हा इथलंच आहे म्हणून. तर मी आज त्याला जाणार होते घरात तर थोबडा फोडायला बरं का, भेटला आहे तो, पण तो कुठं रस्त्यात दिसला ना तर मी त्याला जाऊन बोल त्याला बोलणार आहे, जाब विचारणार आहे, समजलं का? त्याला नक्कीच जाब सापडला तो मला, पण त्याला जाब विचारणार आहे मी. आणि त्याला मी कमेंटवरती उत्तर पण दिलं त्याला. प्रत्येक कमेंट केलं तर प्रत्येक कमेंटवरती उत्तर दिलं मी त्याला, बरं का. त्याच्यात त्याला कुठं रस्त्यात भेटू त्याला, मी त्याला जाब विचारते की तुझं काय पाच पन्नास खाल्ले होते का म्हणून तुम्हाला कमेंट करत होतास माझ्या म्हणजे लाईव्हमध्ये एवढा वाईट वाईट कमेंट करत होता. आणि नक्कीच सापडला. बघा अशी असतात जे वाईट कृत्य करतात ना तर मित्रांनो, तर नक्कीच ते सापडतात कुठं नाही कुठेतरी, कुठल्या नाही कुठल्या तरी चुकीत ते सापडत असतात. तर मी तुम्हाला सांगते नक्कीच तो सापडला आणि त्याचे स्क्रीनशॉट मारून घेणार आहे मी. आणि जर जास्तच नखरे करायला लागला तर त्याचे स्क्रीनशॉट मी सगळे व्हायरल करणार, बरं का. त्यांनी जास्त त्रास द्यायचा प्रयत्न केला तर तो इथलंच आहे जवळचं, आणि त्याला स्वतःला बहिणी आहेत बरं का. ती बहीण आई मेडिकलमध्ये जात असते जॉबला, आई असायची घरी, त्यांचं गॅरेज आहे छोटं असं वाटतं घरातल्या घरात त्यांच्या वडिलांचा त्याच्या वडिलांचा वगैरे. पण का करावं माणसाने एखाद्याच्या आयुष्याचं क- कशाला आणि कशाला यायचं, म्हणजे आपल्या ओळखीचे आहेत तर का अशा वाईट कमेंट करायचे. म्हणजे आपण म्हणतो ना कुठली लांबची नाही तर जवळचीच असतात बघा, त्रास देणारे असतात ना जवळचीच असतात. बाळा झोप तिथं, झोपायचं काम कर, झोप तिथं, डोळ्यात तिकडं तोंड कर. कोण नसतात बघा, ते जवळचेच व्यक्ती असतात, अशा मुद्दामून त्रास द्यायचा प्रयत्न करत असतात. तर माझं एकच सांगणं आहे, चुकीला माफी नाही. आणि चुकी करणारा असं वाटतं की काहीतरी काहीतरी तो मागे सोडून जातो बरं का, काहीतरी मागं सोडून जातो चुकी म्हणजे असं तो सापडण्यासाठी. आणि सापडलाच कोण कधी नाही कधी तरी सापडत असतो बरं का. खोटा असताना तो कधी नाही कधी सापडत असतो. खऱ्याला मरण नाही, खरा हारतो पहिल्यांदा, खरा हारतो आणि खोटं जिंकतो. पण खोटं कधीच हे करत नाही, जिंकत नाही. खरं हारतं, खरं जिंकत असतो. त्यामुळे माणसाने खरंच बोलायचं, समजलं. आणि खरं पचतं, जसं खोटं पचत नाही. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. माझ्या मुलीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाय.